मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज नेत्यांद्वारे दिवसेंदिवस माकडचाळे करण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. याची सुरुवात स्वतः Sanjay Raut पहिल्यांदा केलेली होती. रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन जे वक्तव्यबाजी ते करतात तर त्यालाच तर माकडचाळे करणं म्हणतात. आणि तेच सर्कस पाहण्यासाठी सर्व पत्रकार मंडळी रोज सकाळी उठून माईक घेऊन त्यांच्यासमोर हजर राहतात की दिवसभर बातमी चालवायला आपल्याला काहीतरी सर्कस भेटावं. आणि मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणालो होतो की Sanjay Raut जे रोज सकाळी उठून करतायत, जे वक्तव्य ते देतायत, ज्या स्तराची भाषा वापरतायत, त्यामुळे राज्याचं राजकारण हे दूषित व्हायला लागलेलं आहे. राजकारणाचं स्तर हे दिवसेंदिवस खाली जात चाललेलं आहे. आणि मी हे सुद्धा म्हणालो होतो की आज त्यांचे विरोधी पक्ष, त्यामधले प्रवक्ते शांत असतील, त्यांच्या भाषेत उत्तर देत नसतील, पण जास्त दिवस ते शांत बसणार नाहीत. आणि ज्या दिवशी त्यांच्याद्वारे हे निश्चित केलं जाईल की आपल्याला राऊतांच्या भाषेतच त्यांना उत्तर द्यायचं आहे, ते देण्यासाठी पक्षातले वरिष्ठ नेता येणार नाही. देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदेंनी तर Sanjay राऊतांची अनेक वेळा लायकी काढून त्यांच्यावर आता बोलणं सुद्धा बंद केलेलं आहे. कारण एखादा व्यक्ती नकळतपणे जर काही वक्तव्य देत असेल, त्याला समजावून तर्क देऊन आपण त्याला शांत करू शकतो. पण तोच व्यक्ती जर मूर्खपणाचा बुरखा ओढून मुद्दामून असे वक्तव्य करत असेल तर त्याला तुम्ही कितीही तर्क द्या, समजावण्याचा प्रयत्न करा, तो काही ऐकणार नसतो. कारण मनात त्याने निश्चित केलेलं असतं की समोरच्या व्यक्तीला आपल्याला अपमानितच करायचंय, त्याचं लक्ष विचलित करायचंय, त्यामुळे मनाला वाटेल ते बोलायचं आणि त्याला जाऊन समजावणं हे आपण स्वतःच आपला मूर्खपणा दाखवण्यासारखं असतं. पण अशा मूर्खांना उत्तर देणं आता राजकीय पक्षांसाठी गरजेचं झालेलं आहे. कारण इंटरनेट, सोशल मीडिया आलाय आणि Sanjay Raut जे रोज सकाळी उठून पत्रकार परिषद घेतात आणि त्यांचे व्हिडिओज कापून जर इंस्टाग्राम रील्सवर, शॉर्ट्सवर व्हायरल केले जात असतील तर लोकांना Sanjay Raut जे बोलताय ते खरंच वाटणार आहे. आणि त्यांना काउंटर करण्यासाठी जर राजकीय पक्षांचे प्रवक्ते त्यांच्या भाषेत उत्तर देत नसतील तर तुमची बाजू ही कमजोर दिसते. त्यामुळे Sanjay Raut म्हणजे अशा माकडाला काउंटर करायला आता राजकीय पक्षसुद्धा आपल्याद्वारे पाळलेले माकड त्यांच्यावर सोडायला लागलेले आहेत. Sanjay राऊतांनी इथे काही काडी केली की लगेच त्यांच्यावर आपलं माकड सोडायचं ही रणनीती आता सत्ताधारी पक्षांनी बनवलेली आहे. आणि कालपासून याच दोन माकडांची तुफान झडप आपल्याला पाहायला मिळते. त्यातले पहिले माकड स्वतः Sanjay Rautच आहेत आणि दुसरे माकड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Amol Mitkari आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात अजित पवारांकडून झाली. भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना होणार होता, त्याबद्दल पत्रकारांनी त्यांना जाऊन प्रश्न विचारले की हा सामना झाला पाहिजे का नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ajit pawar म्हणाले की आपल्या भारतात एकशे चाळीस कोटी लोक राहतात, यात काही लोकांना वाटतंय की सामना झाला पाहिजे आणि काहींना वाटतंय नाही झाला पाहिजे. या पूर्ण वक्तव्यात अजित पवारांना म्हणजे स्वतःला काय वाटतं याबद्दल त्यांनी काही सांगितलंच नाही. त्यांनी जनतेवर हे पूर्ण प्रकरण ढकलून आपला पाय काढता घेतला.
आता पत्रकारांनी हेच अजित पवारांचं वक्तव्य घेऊन संजय राऊतांकडे सकाळच्या पत्रकार परिषदेत गेले आणि त्यांना याबद्दल प्रश्न विचारला. Sanjay Raut साध्या भाषेत अजित पवारांना उत्तर देऊ शकले असते, पण त्यांनी सरळ त्यांना धारेवर धरत त्यांना अपमानित करणारे शब्द वापरले. Sanjay Raut म्हणाले की ajit pawar हे मूर्ख राजकारणी आहेत, अर्धे पाकिस्तानी आहेत. तुम्ही स्वतःच त्यांचे बोललेले शब्द ऐकले पाहिजेत.
करू नये.
मूर्ख राजकारणी आहे तो.
वेळ मिळाल्यास आपण ही सामना पाहणार असं ते म्हणत आहेत.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. ajit pawar जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? ajit pawar, ते सव्वीस लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
आता एका बाजारू व्यक्तीने तुमच्यावर चिखलफेक केली आहे म्हटल्यावर तुमच्या बाजूनेही चिखलफेक होणं हे भाग आहे. आणि हेच काम करण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या पक्षात Amol Mitkari यांना ठेवलेलं आहे. Amol Mitkari संजय राऊतांना उद्देशून म्हणतात की Sanjay Raut हा एक नंबरचा मूर्ख व्यक्ती आहे आणि याच्या धमन्यांमध्ये दाऊद इब्राहिमचं रक्त वाहत आहे. ह्याचा बाप दाऊद इब्राहिम आहे आणि त्यांनी धमकीसुद्धा दिली की अजित पवारांवर म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर तुम्ही जर अजूनही असंच वक्तव्य करत राहिलात तर तुमची जीभ हासडून देण्यात येईल.
अजितदादांबद्दल एकेरी शब्द बोलणं इतकी आपली पत्र पात्रता आहे का? मुळामध्ये हा मूर्ख व्यक्ती आहे. त्याच्या धमन्यामध्ये दाऊदचं रक्त वाहत असल्यामुळे संजय राऊतला सौ दाऊद आणि एक राऊत असं म्हणतात, कारण याचा बाप हा नक्कीच दाऊद इब्राहिम असला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्या बापाचा गौरव करताना अजितदादांबद्दल अपशब्द जर Sanjay Raut बोलत असेल तर संजय राऊताची जीभ हासडून त्याच्या हातात दिली पाहिजे. हीच त्याची खरी लायकी आणि हीच त्याची खरी अवकात आहे.
या माकड चाळ्यांची सुरुवात संजय राऊतांनीच केलेली होती. आता ajit pawar आज महायुतीत जरी असले तरी त्यांच्याविषयी माझे वैयक्तिक विचार हे फार वेगळे आहेत. तरी आज ही सुद्धा सत्य परिस्थिती आहे की ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीला तुम्ही पाकिस्तानी म्हणणं हे कितपत योग्य असतं. आणि हा अपमान फक्त खुर्चीचाच नाही आहे, ती खुर्ची महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची होती. त्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्र्याचा अपमान करता तसाच तो अपमान महाराष्ट्राचा सुद्धा असतो. आणि हे संजय राऊतांना माहीत नसेल. संजय राऊतांना हे सर्व काही कळतं आणि त्यांची जीभ घसरत नाही. ते मुद्दामून असे माकडचाळे करतात, लोकांना समोरून त्यांना अपमानित करण्यासाठी मुद्दामून असे खोचक शब्द त्यांच्याद्वारे वापरले जातात. आणि हे सर्व बोलण्याची मुभा स्वतः त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनीच त्यांना दिलेली आहे.
जे Sanjay Raut फोनवर एका महिलेला अभद्र शिव्या देऊ शकता तो व्यक्ती अजित पवारांना काय, कुठल्याही व्यक्तीला, मोदींनाही उद्या शिव्या देऊ शकतो आणि याची संपूर्ण जबाबदारी उद्धव ठाकरेंवरच जाते. याशिवाय Amol Mitkari सुद्धा हे दाखवून दिलं की आपल्याला राऊतांपेक्षाही जास्त माकडचाळे जमतात. मी Amol Mitkari वक्तव्याचं समर्थन करत नाहीये आणि त्यावरही आपल्याला टीका केलीच पाहिजे, पण संजय राऊतांना याच भाषेमध्ये बोललेलं कळतं. त्यांना सभ्य भाषा बोलली की आपण स्वतः सर्वज्ञानी आहोत, त्यापेक्षा मोठे आहोत आणि तो आपल्याला बोलणारा कोण अशी समज त्यांची झाली आहे. लहान मुलांच्या खिचडीत घोटाळा करणारे, गरिबांची घरं लुटणारे आज देशभक्तीच्या बाता मारतायत हे ऐकून आणि तेही संजय राऊतांकडून ऐकून मला अजून जास्त आश्चर्य व्हायला लागलंय. आणि यातून मी अजित पवारांची किंवा Amol Mitkari बाजू घेत नाहीये. अजित पवारांना सामन्याबद्दल प्रश्न विचारल्यावर त्यांना सरळ सरळ हे सांगायला पाहिजे होतं की सामना नाही झाला पाहिजे, विषय मिटला असता. पण अजित पवार हे बोलणार नाहीत, कारण त्यांना विशेष समुदायाची मतं हवी आहेत आणि तो विशेष समुदाय भारतापेक्षा पाकिस्तानशी जास्त प्रेम करतो. तुम्ही भारताला कितीही शिव्या घातल्या तरी त्यांना चालतात, ते स्वतःच भारत देशाला, भारत माताला शिव्या घालतात. त्यांच्यासाठी पाकिस्तान हा जिव्हाळ्याचा विषय आणि त्यामुळे अजित पवार पाकिस्तानला एकही शब्द बोलणं हे शक्यच नाहीये. आणि मी तर म्हणतोय की मुळातच नरेंद्र मोदींनाच हा सामना रद्द करण्याची गरज होती, पण यावरून संजय राऊतांना राज्याचा उपमुख्यमंत्र्याला पाकिस्तानी म्हणण्याचा अधिकार मिळत नाही. आणि मिटकरी सुद्धा बाजारूच आहेत, त्यांच्यात आणि राऊतांमध्ये काही फरक नाहीये. मिटकरींसाठी उदाहरण द्यायचं म्हटलं तर मिटकरी हे राज दरबारातल्या त्या मंत्र्याप्रमाणे आहेत, जो राजांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो की राजाला आपल्या जीवाची, आपल्या सन्मानाची इतकी काळजी असेल त्यापेक्षाही जास्त काळजी त्या सेवकाला आहे, म्हणजे मला आहे. त्यामुळे अजितदादांना, अजित पवारांना काही म्हटलं की दादा दादा करत रात्रंदिवस त्यांच्याच नावाचं जप करण्याची सवय मिटकरींना लागलेली आहे. कारण दुसऱ्यांदा पुन्हा एकदा आमदार व्हायचं आहे आणि ते अजित पवारांच्या कृपेशिवाय होणं शक्यच नाहीये. पण या प्रकरणात याच गोष्टीचा दुःख आहे की संजय राऊतांच्या भाषेतच Amol Mitkari त्यांना उत्तर दिलं. म्हणजे इथून पुढे ही गोष्ट आता पक्की झाली आहे की बीजेपीच्या प्रवक्त्यांकडूनही संजय राऊतांना याच भाषेत उत्तर मिळणार आहे. आजपर्यंत मोदींनी विरोधकांच्या अनेक मुद्द्यांवर विरोध केला असेल, ते फुकटच्या योजना देणं किंवा जातीय जनगणना असेल, पण विरोधकांसमोर निवडणुकीत टिकण्यासाठी या सर्व मागण्या मान्य करत ही बीजेपीचीच बाजू आहे असा दाखवण्याचा प्रयत्न पक्षाद्वारे झाला. आणि आता संजय राऊतांची भाषा जर ते बदलण्यासाठी तयार नसतील तर त्यांच्याच भाषेत उतरून त्यांना उत्तर देण्याची तयारी बीजेपी दाखवणार आहे, हे Amol Mitkari याचा सिग्नल आपल्याला दिलेला आहे. आणि यावरून आपल्याला कळालं पाहिजे की संजय राऊतांनी महाराष्ट्राची संस्कृती देशोधडीला लावलेली आहे. आता इथून पुढे तुम्हाला मराठी माध्यमं उघडली की अशीच भाषा दिवस रात्र ऐकायला मिळणार आहे.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.